तर माझ्या सर्व मित्रांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण आलो आहो डी बी चौक येथे श्री साई स्नॅक्स सेंटर आणि इथे आपण आज पावभाजी खाणार आहे. आणि बरंच ऐकून आहे मी का यांची पावभाजी फेमस आहे डी बी चौकमध्ये आणि याच्या शेजारी एक सुंदरसं गार्डन आहे. तर आज आम्ही फिरत फिरत इथे आलो आणि इथे आम्ही पावभाजी खाल्ली आणि खरंच मित्रांनो, फार चांगली आहे यांची पावभाजी. आपण अवश्य जर कल्याणला आलात तर डी बी चौक येथे श्री साई स्नॅक्समध्ये अवश्य एकदा भेट द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा यांनी आणि आपण बघून घ्या, मी पूर्ण पावभाजी मेकिंग सोबत त्याचा रिव्ह्यू पण देत आहे. धन्यवाद मित्रांनो.
आणि फार सुंदरसं असं साई स्नॅक्स कॉर्नर आहे डी बी चौकामध्ये. जेव्हा आपण आधारी आधारवाडी जेल रोडनी येतो त्याच्या कॉर्नर आहे, त्या कॉर्नरवरच आहे हा स्नॅक्स सेंटर आणि फारच सुंदर बनवलेलं आहे. आणि त्याच्या शेजारी एक सुंदरसं नाना नानी पार्क गार्डन पण आहे आणि खरंच फार. तर मित्रांनो, आपल्याला फारच मजा येईल. आता इथे हे पावभाजी बनवणारे त्यांचे शेफ आहेत आणि आपण त्यांना सांगितलं होतं पावभाजी बनवायला, त्यांनी पावभाजी बनवायला सुरुवात केलेली आहे. सर्वात पहिले ते त्यांनी बटर घेतलं आहे, यानंतर बटरमध्ये ते पाव गरम करणार आहेत आणि त्यांची रॉ मटेरियल तयार असतो आणि आपल्याला गरम गरम पावभाजी बनवून सर्व करतात. आणि बघा मित्रांनो, हा त्यांनी बटर घेतला आहे, बटरमध्ये ते पाव गरम करून देत आहे आपल्याला. आणि आता हा यांचा सर्व रॉ मटेरियल आहे, उकळून ठेवलेला असतं यांनी भाजी वगैरे सर्व, आणि आपल्या समोरच आपल्याला गरम गरम बनवून देतात. इथे हा एक सँडविच पण बनत होता,
बाद में वॉइस ओव्हर करता हूँ मैं इसके ऊपर.
तो सँडविच बनवलं त्यांनी. आता हे बघा, आपली पावभाजी मेकिंग सुरू झालेली मित्रांनो.
तर मित्रांनो, हा आता पावभाजी बनवत आहे.
आता त्यांनी बटर टाकलं त्याच्यामध्ये आणि शेफ चांगला शेफ आहे यांचा, फार उत्तम चवदार भाजी आहे. आणि मी जेव्हा तिथे उभा आहे एकदम चांगला सुवास येतोय, असं वाटतं आताच आपण खाऊन टाकावी पावभाजी. खरंच चांगला बनवतात इथेची पावभाजी. आपण पहिले पण मी एक दोन वेळा खाल्लेली आहे आणि परत आलो यांची
क्वांटिटी में रहता
हम्म.
ही पावभाजी आपण आपल्यापर्यंत पण पोचावी.
मग बघा मित्रांनो, यांची आता आपली पावभाजी तयार होत आहे, एकदम गरमागरम पावभाजी. आणि हा यांचा रॉ मटेरियल आहे इथे ठेवलेला त्यांनी, ते सर्व भाज्या बॉईल करून ठेवतात. मग आपल्या समोरच जर आपल्याला एक प्लेट पाहिजे किंवा दोन प्लेट पाहिजे, आपल्या समोरच एकदम बनवून देतात आपल्याला. मित्रांनो, आता आपली पावभाजी तयार झाली आहे.
बाजूला एक सुंदर असा गार्डन पण आहे. फार सुंदर लोकेशनमध्ये आहे साई स्नॅक्स कॉर्नर. असं बाजूला गार्डन आहे. फार लोकेशन फार जबरदस्त आहे याची. हे आहे साई स्नॅक्स कॉर्नर.
आणि मित्रांनो, यांचा जो यांचा जो स्टाफ आहे फारच चांगला आहे यांचा स्टाफ. आणि आपली पावभाजी आलेली मित्रांनो, आपण आता खाऊन त्याचा टेस्ट सांगू आपल्याला.
पण आता संगीताजींना विचारू कसे वाटले त्यांना,
आवडली मला पावभाजी, छान आहे, खूप छान आहे.
कसं टेस्ट आहे, एकदा व्हिजिट करायला पाहिजे की नाही इथे.
हो.
धन्यवाद संगीताजी. तर मित्रांनो, आपण आज मागवलेले आहे पावभाजी आणि आता आपण आपल्याला खाऊन याचा रिव्ह्यू सांगतो कशी आहे ही पावभाजी.
बच्चे नमक लेके आना.
खरंच मित्रांनो, एक नंबर टेस्ट आहे. आणि आपण जर कधी कल्याणला देवी चौकला आलात तर श्री तर अवश्य श्री साई स्नॅकला एकदा अवश्य भेट द्या. आणि खरंच पावभाजी एक नंबर आहे यांची आणि आपण अवश्य येऊन एक वेळा ट्राय करा असं मी आपल्याला रिकमेंड करेन.